सोयीच्या ठिकाणी बदली मिळण्यासाठी बनावट दिव्यांग प्रमाणपत्र सादर करणं जिल्हा परिषदेच्या बावीस शिक्षकांच्या चांगलंच अंगाशी आलंय. त्या बावीस शिक्षकांना जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक विभागानं कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. नोटिसीची मुदत संपल्यानंतर संबंधित शिक्षकांवर कारवाई होणार आहे. बनावट दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे शासकीय सोयी सवलती आणि विविध प्रकारचा लाभ घेण्याचं प्रमाण वाढलंय. Kolhapur जिल्हा परिषदेमध्ये असाच प्रकार उघडकीला आलाय. सोयीच्या ठिकाणी बदली मिळण्यासाठी तीनशे छप्पन्न प्राथमिक शिक्षकांनी दिव्यांग प्रमाणपत्र सादर केली होती. शिक्षकांच्या दिव्यांग प्रमाणपत्रावर तक्रारी आल्यामुळं या प्रमाणपत्रांची फेरपडताळणी करण्यात आली. त्यापैकी तीनशे पंचावन्न प्रमाणपत्रांच्या पडताळणीचे अहवाल जिल्हा परिषदेला मिळाले आहेत. पहिल्या टप्प्यात चार शिक्षकांना निलंबित करण्यात आलंय, तर बावीस शिक्षकांच्या प्रमाणपत्रात त्रुटी आढळल्या आहेत. त्यामुळे बावीस शिक्षकांना नोटीस बजावल्याची माहिती शिक्षणाधिकारी मीना शेंडकर यांनी दिली.
बावीस शिक्षकांच्या बाबतीमध्ये आम्ही आज त्यांना नोटीस देणार आहोत. आज आमची नोटीस गेल्यानंतर नैसर्गिक न्यायतत्वाने त्यांचा खुलासा घेणं आवश्यक असल्यामुळे त्यांचा खुलासा आल्यानंतर त्यांच्या खुलाशामध्ये जर काही तथ्य असेल तर तो मान्य अमान्य करणं ह्याच्यावर निर्णय होईल आणि मग पुढील जे काही कायदेशीर कारवाई आहे किंवा प्रशासकीय कारवाई आहे ती आमच्याकडून केली जाणार आहे.
या शिक्षकांवर कारवाईची टांगती तलवार आहे. नेहमी खरं बोलावं असं शाळेत शिकवलं जातं, पण ज्ञानदानाचं काम करणारे गुरुजीच स्वतःच्या सोयीसाठी आणि स्वार्थासाठी बनावटगिरीत अडकायला लागलेत. शिक्षकांच्या या कृत्यामुळे शैक्षणिक वर्तुळात खळबळ उडाली आहे.